मित्रांनो, हे आपली कुटी मशीन कुटी केलेली आहे, पण झाकून ठेवली आहे. उन्हामुळं ती सुकून जाते. यामुळं इकडं आपलं हत्ती गावात आहे बघा, कसं हिरवळत आहे बघून घ्या. आपण थोडासा प्रमाणात गवत हे घालत असतो मकासोबत. गाया उरलेला सुरलेला कुठे हे खाऊन घेत आहे. काही वरून चारा टाकला होता, तो बी आता थोडे थोडे खायला लागल्यात. इकडं तर बस पूर्ण खलासच करून टाकलंय, बघू शकता तुम्ही. आणि हे आपली गाय बघा किती मस्त बसली आहे, बघू शकता तुम्ही पण. खायचा टाइम झालाय, उठ. बघा, हे आपली म्हातारी गाय बघा कशी खायला लागली लगेच. पाचव्या येताची गाय आहे. बघा. आणि हे आपली गाय, हिचं नाव आहे हरणे. ही जास्त करून आपल्या गोठ्यातली एक बुजणारी गाय आहे. तिला हात लावला तरी ती लगेच बुजते. ते म्हणजे जास्त करून हात लावून देत नाही, एवढी बुजते ती गाय. आणि हा आपला सापराचा गोठा आहे, जेणेकरून उन्हाळ्यात त्यांना गरमी होत नाही. आणि हे आपलं पारडू. आणि आपल्या गोठ्यातली अख्खी पाजलेली कालोड बघा, राणी. दिसत असेल तुम्हाला, उन्हात बांधलेली आहे थोड्या वेळ. हे आपले चिल्ले पाल्ले कालोडी. हे आपल्या गाया.